मी कधीही कोणावर टीका केली नाही. मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले. मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला 5 वर्ष मागे जावं लागलं. मी होते तर मी पालकमंत्री होते तर मी काम करत होते, मी नव्हते तर बघा तुमचे हाल झाले. मग मी काही काम, मी जर पदावर नसेल, मी निवडून नाही आले तर मी किती आंदोलन उपोषण केले तर तुमचं काही मी भलं करू शकणार आहे का, असं बोलले मी. आता ज्याला आगाऊपणा करायचं त्यांनी काय भाषण केलं, त्यांनी तिकडे जाऊन माईक लावला, कोणालाही विचारते ते लोक उलट सांगते की उपोषणाने काय होतं पंकजा मुंडे म्हणाले, हे त्यांच्याबद्दल मी बोललेच नाही. पण जो माणूस राजकारणातच नाही, कोणत्या पदाचा लाभ घेत नाही, तो जर समाजासाठी लढतोय तर त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये कधीही काही वाईट याचं कारण नाही. जरी ते मला वाईट बोलले चार शब्द तरी मी अंगाला लावून घेत नाही, कारण मी या सगळ्या गोष्टीच्या पुढे गेलेले. पण माझ्या आता धनगर आरक्षणाचा प्रश्न होता, तात्या आले होते जालन्याला, आमचा बोराडे उपोषणाला बसले होते, तळमळ होती माझ्या मनात. मी तिथेही गेले, बंजारा कालच सोडून आले बंजारा समाजाचं उपोषण, तिथे विजय करून बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता, त्यांनी लग्न करायचं नाही ठरवलंय, समाजासाठी स्वतःला वाहून घेतलंय आणि त्याला म्हणलं ठीक आहे, चांगलं आहे, सुखी आहे. तर त्यांनी काम त्याचं मी जाऊन उपोषण सोडलं. म्हणजे माझी तळमळ आहे. पण आता काय होतं, प्रत्येक गावात तुम्ही उपोषणाला बसायचे आणि प्रत्येकाला SC ST व्हायचंय, कसं करणार? आता आपलेच काही पोरं वंजारी समाजाचे बसले, ताई तुम्ही आम्हाला नाही नाही येणार. मी आधीच सांगितले, आज जाहीर करायले मी जालन्याची पालकमंत्री आहे, माझं ते कर्तव्य आहे, म्हणून मी त्या उपोषणाला भेट दिली. मध्ये जरांगे पाटलांनी पण उपोषण केलं तर मी म्हणलं मी यायला तयार आहे, पण म्हणलं तिथे ज्या पद्धतीने रिसीव्ह करणार आहे ते करता, तुम्ही कुठे त्यांना पण तिथे जर ते पालकमंत्री हातीत बसले तर मी सगळ्यांच्या उपोषणाला भेट देणं माझं कर्तव्य आहे पालकमंत्री म्हणून. पण माझं हे प्रत्येक ठिकाणी उपोषणाला मी जाणार नाही, कारण पोरांनो असले उपोषणाचा फायदा नाही. तुम्ही 2 दिवस बातम्या घ्या, पण समाजामध्ये भीती तयार होतात. STचं आरक्षण केंद्र सरकार देतं, STचं आरक्षण आपण नाही ठरवू शकत. पण तरीही धनगर समाजाची मागणी इतक्या वर्षाची आहे, मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. आता सुद्धा गॅजेटचा विषय आला, त्या गॅजेटमध्ये मराठा समाजाला गॅजेट प्रमाणे द्यावं म्हणून बंजारा समाजाचं म्हणणे आम्हाला द्यावं, तर त्यांना न्याय कसा करता येईल याच्यासाठी योग्य ती कारवाई करू, कायद्यात बसेल ती कारवाई करू, असं मी म्हणते. आणि मी असं म्हणले एका इंटरव्ह्यू मध्ये की आपल्याला संविधान नव्हतं तेव्हा आपलं जे गॅजेट होतं, म्हणजे आपण जेव्हा गुलामगिरीत होतो ते गॅजेट होतं, ते आता संविधानात चालतं का? मी कधीही कोणालाही गुलामगिरीचं गॅजेट म्हणले नाही आणि कुणाला गुलामाच्या अवलाद तर मेले तरी म्हणू शकत नाही. कृपा करून असे गैरसमज करून देऊ नका, एवढीच तुम्हाला.
विनंती करते, त्यांच्याही समोर तुम्ही चुकीचं सांगता, मग त्यांना वाटत असेल मी असं बोलले, तर जरांगे पाटलांनाही सांगेन की मी गुलामीचे औलादी वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयावर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. त्यांनाही शुभेच्छा आणि सगळ्या आंदोलनांना शुभेच्छा. मागच्या सगळ्या गोष्टी पुसून कोण आपल्याला विकास देऊ शकतो, कोण आपल्या पाठीमागे उभं राहू शकतो, कोण समाजाची ही हातामध्ये घेऊन की गाडी ओढू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कळते. सगळ्या जाती धर्माला सारखीच बुद्धी आहे. ही बुद्धी भ्रष्ट करणारे आपल्याला आता कुठल्याही हे नको आहेत अशा ऊर्जा आपल्या समाजात. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडून आमचं भाषणाचे विपरीत करू नका. आता मी माझ्या उसकोडांना म्हणले आणि कोयता घ्या, ते आज कोयता घ्या, मी पुन्हा कोयता जाऊ मी सेफ्टी पिन तरी पोचली का आयुष्यात? काहीतरी आता लोक उलट सांगतात, उलटा प्रचार करतात. सगळ्या महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडेंचं माहिती आहे काय व्यक्तिमत्व आहे आणि तेच व्यक्तिमत्व आहे. मी फक्त साडी घातली आणि स्त्री आहे, त्याच्यापेक्षा स्त्री असल्यामुळे ताकदवर जास्त काळजी माझ्या कार्यकर्त्यांची मी घेते आणि जो शब्द दिला तो शब्द मी पाळते. मी खोटा शब्द कधीही बोलत नाही. मी कोणत्याही अशा मंचावर जात नाही तिथे जातीपातीच्या आधारावर शिव्या दिल्या. हो, मी मानते ना माझं ओबीसीच्या, कशी नाही मानणार? जर मराठा आरक्षणाला माझा संदीप पाटील माझा तालुकाध्यक्ष, त्यांनी जरांगे पाटलांचे बॅनर लावून मराठा आरक्षणाला समर्थन दिलं, मी त्याला रागवले नाही. त्याचा अधिकार आहे, तो मराठा आहे, त्याचा मराठा आरक्षणावर बोलणं काय? जर त्या माझे ब्राह्मण कार्यकर्ते आले म्हणजे प्रकाश जोशी, ब्राह्मण समाजासाठी महामंडळ करून ब्राह्मण समाजाला बजेट द्या, हो म्हणजे त्यांना मांडण्याचा अधिकार आहे त्यांच्या जातीच्या विषयी. आता तात्या आपल्या धनगर आरक्षणाला पाठिंबा देणार तर मी हो म्हणेन ना, पण मी सगळंच करू शकेल का? कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊ शकेल का? नाही. माझ्या कार्यकर्त्याला त्याच्या त्याच्या समाजाच्या भूमिका घ्यायला बंदी नाही, सगळ्यांना आहे. पण समाज घातक मग तो माझ्या रक्ताचा जरी असेल, माझ्या जातीचा जरी असेल, आणि त्यांनी जर कुणाविषयी वाईट भूमिका घेतली असेल तर मी अशा भूमिकेचं समर्थन करणार. फक्त बोलायची मला सवय नाही. तू जा रे, तू ये रे, तू कर रे, माझा स्वभाव नाही.